विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रातील काही डॉक्टरांची नावे विचारणार आहे. प्रत्येक आजाराचे काही खास डॉक्टर असतात आणि त्यांना काही खास नावं असतात. ती नावं तुम्हाला सांगायची आहेत. ठीक आहे. मी आजाराचं नाव घेईल किंवा त्या आजाराबद्दल तुम्ही त्या डॉक्टरचं नाव सांगायचं आहे. हाडांचा डॉक्टर?
Orthopedic doctor.
हृदयाचा डॉक्टर?
कार्डिओलॉजिस्ट.
शारीरिक व्यायाम, थेरपी यांचा डॉक्टर?
फिजिओथेरपिस्ट.
शरीराचा एक्सरे काढायचे असल्यास?
रेडिओलॉजिस्ट.
केस, त्वचाचा डॉक्टर?
डर्मेटॉलॉजिस्ट.
माझा दात दुखत असल्यास मी कोणाकडे जाईल?
डेंटिस्ट.
पोटाचा डॉक्टर?
गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट.
कानाचा डॉक्टर?
ओटोलॅरिंगॉलॉजिस्ट.
डोळ्यांचा डॉक्टर?
ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट.
मेंदूचा डॉक्टर?
न्यूरोलॉजिस्ट.
किडनीचा डॉक्टर?
नेफ्रोलॉजिस्ट.
सर्दी, खोकला, ताप असल्यास कोणता doctor?
General physician.
Very good, thank you.